आज मी कैलासवाशी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियाशी भेट घेण्यासाठी मी आलो आणि यामागं हे कुटुंब आणि आमचं शिवाजीराव पंडित कुटुंब गेल्या पंचवीस तीस वर्षापासूनचे ऋणानुबंध राज ते राजकारणाच्या पलीकडं आमचे हे जे नातेसंबंध आहे ऋणानुबंध आहेत आमचे वडील म्हणजे नव्वदच्या दशकापासून त्याच्याही पूर्वीपासून या गावामध्ये राजकारण विरहित एक आपले लोक आहेत ह्या हेतूनं संपर्कात राहिलेले आहेत अजूनही संपर्क आहे ही अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली त्याच्यामुळं मी या कुटुंबाच्या भेटीला इथं आलो आहे तीन आरोपी काहीतरी मला वाटतं याच्यामध्ये पोलिसांनी पकडलेले आहेत एकूण सहा का सात लोकांचे नावं आरोपींचे नावं हे दिलेत आणि काही इतर आहेत नऊ दहा लोक या ह्याच्यामध्ये होते ही प्रवृत्ती राक्षसी प्रवृत्ती आहे अमानुषपणे मारहाण सरपंचांना त्या ठिकाणी केली गेलेली आहे निश्चितपणानं मी जरी सरकारमधला आमदार असलो तरी सुद्धा <coughs> पोलिसांनी ह्याच्यामध्ये इथं जे सांगितलं जाते पोलिसांची ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा हा निश्चितपणानं केला आहे पुढं असं होता कामा नाही या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती होईपर्यंत माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी लढणार आहे कारण अशी घटना ठीक आहे तुमचा राग आहे तो वाद झाला तुम्ही त्यांना मारहाण केली काही झापडझुपड केली नाही केलं पण हे इतकं द्वेषाने अशा पद्धतीनं मारहाण करून ज्यांनी ज्या डॉक्टरनी एम केलं त्यांच्याशी माझं बोलणं झालं भयानक अशी परिस्थिती आहे होती याच्यामध्ये निश्चितपणानं देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी माझ्यासारखा लोकप्रतिनिधी पुढच्या काळामध्ये लढणार आहे तुमचं पहिलंच हे अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये हा जो प्रकार घडला आहे त्याचे लक्षही मांडला नाही आता हे अधिवेशन सरकार अजून मंत्रिमंडळही गठीत होईल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एवढंच शपथविधी झाला त्यामुळे या अधिवेशनामध्ये अतिशय कमी कालावधीचं अधिवेशन सोळापासून एकवीसपर्यंत पर्यंत अधिवेशन याच्यामध्ये प्रश्न उत्तराला काही संधी नाही आहे तरीसुद्धा जिथं संधी भेटल मला जर संधी भेटली तर हा विषय मी तिथं निश्चितपणानं मांडणार आहे अतिशय तरुण असा हा उमदा कार्यकर्ता जो की या भागामध्ये गेल्या वीस वर्षापासून लोकांची सेवा करणारा कार्यकर्ता आहे हे गाव उघड्यावर पडले त्याला दोन लहान मुलगा आहे मोठी मुलगी आहे त्यांच्या भविष्याचं काय होणार ते उघड्यावर पडलेले आहे निश्चित याच्यामध्ये मी म्हणलं की सरकारमधला आमदार म्हणून सरकारचं सुद्धा याच्यामध्ये अशा पद्धतीच्या प्रवृत्तीला हे जे काही गुन्हेगार आहेत त्यांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी हे सरकारची सुद्धा तशा पद्धतीचं एक मानसिकता असणार आहे याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांना साकडं <coughs> घालणार आहे की बीड पोलीस असतील किंवा इतर इथले जे कोणी हलगडेपणा केला असं तुम्ही सांगितलं त्यांना सहारुप करण्यासाठी मी आता हे दोन दिवसामध्ये अधिवेशन तिकडे अधिवेशनाला जाणार आहे तिथं दादांची वेळ घेऊन मी वेगळं बोलणार आहे आणि याच्यामध्ये मी म्हणल्याप्रमाणे पोलिसांचा कुठे हलगर्जीपणा झाला आहे याच्याबाबत मी त्यांच्या कानावर या गोष्टी निश्चितपणानं टाकणार आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी शिवछत्र परिवार शिवाजीराव पंडित कुटुंब सदैव यापुढे तत्परतेनं काम करणार आहे अशा पद्धतीच्या प्रवृत्तीला हे जे काही गुन्हेगार आहेत त्यांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी हे सरकारची सुद्धा तशा पद्धतीचं एक मानसिकता असणार आहे याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांना साकडं घालणार आहे की बीड असतील किंवा इतर इथले जे कोणी हलगर्जीपणा आहे असं तुम्ही सांगितलं त्यांना सहारुपी करण्यासाठी मी आता हे दोन दिवसामध्ये अधिवेशन तिकडे अधिवेशनाला जाणार आहे तिथं दादांची वेळ घेऊन मी वेगळं बोलणार आहे आणि याच्यामध्ये मी म्हणल्याप्रमाणे पोलिसांचा कुठं हलगर्जीपणा झाला आहे याच्याबाबत मी त्यांच्या कानावर या गोष्टी निश्चितपणानं टाकणार आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी शिवछत्र परिवार शिवाजीराव पंडित कुटुंब सदैव यापुढे तत्परतेनं काम करणार आहे